जर घरामध्ये लहान लेकरं असतील ना, तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की बघायलाच पाहिजे. या व्हिडिओमध्ये जे काही घडलेलं मी सांगितलेलं आहे ना, ते एवढं भयानक आहे आणि एवढं खतरनाक आहे. पण हा जो प्रकार आहे ना, हा जवळपास कुणाच्या ना कुणाच्या तरी घरामध्ये चालूच असतो आणि कुणाच्या ना कुणाच्या लेकरासोबत घडतच असतो. बघा, तुम्ही तुमच्या घरी गेल्याच्या नंतर जर लहान लेकरं असतील तर कधीकधी ना ते लहान लेकरं हट्ट पकडतात की बाबा आम्हाला बाहेर खेळायला घेऊन जा, आम्हाला मोकळ्यामध्ये खेळायचं आहे, आम्हाला त्या जाग्यावर जायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण काय करतो, त्यांना घेतो आणि जवळ असलेल्या एखाद्या गार्डनमध्ये घेऊन जातो. जर गार्डन नसेल तर अशी एखादी पटांगण मोकळी जागा असते ज्या जागेमध्ये आपण त्यांना घेऊन जाऊ शकतो की तिथं गेल्याच्या नंतर ते लेकरं मोकळ्या मनाने खेळू शकतात, एकदम मोकळे उड्या मारू शकतात, खेळू शकतात आणि त्यांच्यावर आपण इझिली लक्ष ठेवू शकतो. अशा एखाद्या जागेवर आपण त्यांना घेऊन जातो आणि मन भरेपर्यंत त्यांना खेळू देतो. पण कधीकधी ना काही वेळा अशा घटना आणि असे प्रसंग आपल्यासोबत येतात की आपल्याला वाटतं की ते नॉर्मल्स आहे, पण ते प्रसंग त्या लेकरासाठी फार भयानक असतो. बघा, तुमच्यासोबत घडलं असेल कधी, जर तुमच्या घरामधल्या लेकरांना तुम्ही कुठे खेळायला घेऊन गेले आणि त्या जाग्यावर ते लेकरू खेळते तुमच्या नजरेसमोर आणि तुम्ही एखाद्या जाग्यावर बसून मोबाईल स्क्रोल करतायत, नाहीतर एखाद्या माणसासोबत गप्पा मारतायत आणि तुमचं काम करता करता तुमचं लक्ष त्या लेकरावर असतं. आता ते लेकरू खेळत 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 लांब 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 जातं, पण ते लेकरू तुम्हाला दिसतं आणि अचानक ते जे खेळणारं लेकरू असतं ना, मनमोकळ्या मनानं खेळतं, ते अचानक रडायला लागतंय, ओरडायला लागते, चिरकायला लागतंय आणि जोरात पळत तुमच्याकडे यायला लागतं, मागं बघत बघत असं जोरात पळत पळत आणि येऊन डायरेक्ट तुमच्या गळ्यामध्ये पडतंय आणि तुम्हाला बोलण्याचा प्रयत्न करते, पण त्याच्या तोंडामधून आवाज व्यवस्थितशीर येत नाही. आणि जिकडून तो चिरकत पळत वापस आलेला असतो ना, त्या दिशेने बोट दाखवते आणि ते असं काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करते की तिथे एखादी वस्तू आहे जी की मला मारण्याचा प्रयत्न करते, माझ्या मागे लागली होती तिथली वस्तू, असं ते सांगण्याचा प्रयत्न करते. त्यावेळेस आपण काय विचार करतो माहिती आहे, एखादं कुत्रं असेल, एखादं जनावर असेल किंवा एखादा साप असेल, विंचू असेल, खेकडा असेल, अशी कोणती तरी एखादं जनावर असेल ज्याला बघून आपल्या लेकरू भिलं असेल आणि ते तिकडून पळत पळत आपल्याकडं आलं असेल, किंवा एखादा माणूस असेल ज्याला बघितल्याच्या नंतर लेकरू भिलं आहे आणि त्या गोष्टीकडनं आपण दुर्लक्ष करतो. पण खरं सांगू, याच ठिकाणावर आपल्याला त्या लेकरासोबत तिथं जाऊन बघायला काय प्रॉब्लेम आहे आणि तिथं जर जाऊन बघितलं ना तर याच्यासोबत घडणारे जे परिणाम आहेत ना ते थोडे थांबू शकतात. आणि ही जी अशी घटना आहे ना, ही काही लेकरांसोबत वारंवार वारंवार घडत असते.
आणि त्या लेकराने जे पाहिलेलं असतं, जी आकृती तिथं त्याला दिसलेली असते, जो प्रसंग त्याला तिथं तो दिसलेला असतो, तो ना त्याच्या पूर्ण आयुष्यभर डोक्यामधून जात नाही. डोक्यामध्ये ते एक छाप पडलेली असते की तिथं काहीतरी भयानक आहे म्हणून. आणि तशा प्रकारचं भयानक दृश्य आपल्याला दिसलेलं होतं. पण जसं जसं तो मोठा होईल तसं तसं ते कोणाला सांगत नाही. मग कधी जर एखाद्या वेळेस प्रसंग आला सांगण्याचा तर तो कुणाला कुणाला तरी सांगतो. जसं की आज आपल्यापाशी एक स्टोरी आलेली आहे. या स्टोरीमध्ये जे काय झालेलं आहे ना ते एका मुलीसोबत झालेलं आहे, जी की 12 वर्षाची होती आणि त्या मुलीचं नाव माया असं होतं आणि ती मुलगी रहीमपूर या गावामध्ये राहत होती. आता एक्झॅक्ट ती मुलगी, त्या मुलीचं लग्न झालेलं आहे आणि आपल्याला जी ही स्टोरी आलेली आहे ना, ही स्टोरी तिच्या पतीने आपल्याला पाठवलेली आहे, म्हणजे नवऱ्यांनी, आणि त्यांचं नाव आहे राहुल बर्डे असं. तर स्टोरी सुरू करण्याच्या अगोदर ना राहुल भाऊ, तुमचं खूप खूप मनापासून धन्यवाद की तुम्ही तुमची स्टोरी आम्हाला शेअर केली आहे. आता आपण या स्टोरीला जरा सुरुवातीपासून सुरुवात करूयात. बघा, जे लोक खेड्यामध्ये राहतात ना त्यांना माहिती असेल की खेड्यामधले लोक ना रोजमजुरी करण्यासाठी शेतामध्ये जातात आणि खेड्यामध्ये कुठलेही कारखाने बिरखाने नसतात. त्यामुळं जे माणसं असतात ना, लोकं असतात ना, ते शेतामध्येच रोजमजुरी करण्यासाठी जातात, माणसंही आणि बायाही. आता जी 12 वर्षाची माया होती तिच्याही घरामध्ये रोजमजुरी करून खाण्याचीच परिस्थिती होती. तर त्या मायाची जी आई आहे ना ती रोज दुसऱ्याच्या शेतामध्ये रोजमजुरी करण्यासाठी जायची. पण एक दिवस जी माया आहे ना ती तिच्या आईला हट्ट करते की आई, मला पण तुझ्यासोबत येऊ दे, मला घरी नाही राहायचं, मला तुझ्यासोबत यायचं. मग तिची आई म्हणते की हां ठीक आहे, चाल, काय प्रॉब्लेम आहे. आणि त्यावेळेस गवत कापण्याचं काम होतं मायाच्या आईला लागलेलं. तर सकाळी जेवण वगैरे करून घरचं सगळं काम वगैरे आवरून माया आणि तिची आई शेतामध्ये काम करायला गेले. काम करताना जी मायाची आई आहे ती गवत कापायला लागली आणि जी माया आहे ती तिच्या आईच्या शेजारी मस्तपैकी खेळायला लागली निवांत. आता सकाळ सकाळचा थोडाफार टाईम असतो, त्यावेळेस काही जास्त ऊन वगैरे काही नसतं. पण जसा जसा वेळ जात गेला तसं तसं उन्हाचे चटके लागायला लागले आणि जी मायाची आई आहे ती मायाला म्हणले की बाळा, तू एक काम कर, शेतामध्ये तिथं थोडंसं दूरवर एक विहीर होती आणि त्या विहिरीच्या साईडला एक झाड होतं. मायाची आई मायाला म्हणले की तू एक काम कर बाळा, तू त्या झाडाखाली जाऊन खेळ, आता ऊन लागतंय, ऊन वगैरे लागायचं, ताप वगैरे यायचे. मग आता माया काय तेवढी काही लहान नव्हती, 12 वर्षाची माया होती. तिला वाटलं की हां ठीक आहे, आपली आई सांगते तर बरं आहे. आता तिची आई तिला दिसत होती, तिच्यासमोरच काम करत होती आणि तिची विहीर आहे ना तिच्या आईच्या साईडलाच होतं, 40-30 फुटाच्या अंतरावर असेल ते.
तर माया त्या विहिरीपाशी गेली आणि त्या झाडाखाली खेळायला लागली. पण त्या विहिरीपासून काही अंतरावर ना एक बार होता. बघा, एक सोपेच पद्धतीमध्ये सांगायचं म्हणजे कसं, या गावामधून दुसऱ्या गावामध्ये पाणी नेण्यासाठी जे लोखंडी पाईप असतात, असे छोटे छोटे लावलेले असतात बघा पाईप टाक्या भरण्यासाठी, तशा प्रकारची ना तिथे एक पाईपलाईन होती. आणि त्या पाईपलाईनीमध्ये ना तिथे एक असा तुकडा पडलेला होता. समोर जाऊ लागली, समोरची तुटलेली होती, पण जिथपर्यंत आले ना तिथे एक तुकडा पडलेला होता. आणि त्या जागेवर ना एक सिमटीचं 4 ते 5 फुटाचं असं बांधलेलं होतं आणि त्या शिमटीमधून तो पाईपाचा तुकडा बाहेर आलेला होता आणि तो पाईप असा तिथून मोडलेला होता. आणि त्या पाईपाच्या आतली जी जागा आहे ना ती कमीत कमी एखाद्या फुटबॉल एवढी असावी तेवढी ती जागा होती, तेवढा मोठा तो पाईप होता. खूप जुना होता, ते चालू नव्हतं, ते बंद पडलेलं होतं. आता जी माया आहे ती दुपारच्या टायमाला त्या झाडाखाली मस्त खेळतीये. आता लहान लेकरू 12 वर्षाचं काय विचार करणार आहे आणि काय दुसरं काम करणार आहे. नॉर्मली ती बिचारी तिथं खेळू लागली. तर खेळता खेळता अचानक तिला आवाज आला, कुणीतरी तिचा आवाज असा तिला मारताना हाक, तसा तिला आवाज आला. ती खेळता खेळता थांबली आणि विहिरीकडे बघायला लागली. तिला कुणीही दिसलं नाही. त्या विहिरीच्या जवळ गेली, विहिरीमध्ये डोकावून बघण्याचा प्रयत्न केला, विहिरीमध्ये पण कुणी दिसलं नाही. आजूबाजूला बघितलं, कुणीही दिसलं नाही. तिला वाटलं असेल मारले असेल कोणा, जाऊ द्या, आता लहान लेकरू तेवढा विचार करत नाही. तर मायाने तसंच केलं आणि दुर्लक्ष केलं आणि ती पुन्हा त्या झाडाखाली त्या विहिरीच्या जवळ तिथं खेळायला लागली. आता खेळता खेळता पुन्हा तिला भास झाला की तिच्याकडं कुणीतरी बघतंय. आणि हे जे बघण्याचा जो भास आहे ना तो भास तिला त्या पाईपाकडून झाला. जो पाईप तिथं जुनाट किती दिवसाचा बंद पडलेला होता ना, तुकडा पडलेला, त्या पाईपाकडून तिला तो भास बघण्यात असा झाल्यासारखा झाला. ती त्या पाईपाकडं बघते तर तिकडं कुणीही नसतं. मग तिला वाटतं की कोणतरी आहे, जाऊन बघावं का. माया हळूहळू हळूहळू त्या पाईपाकडे जाण्यासाठी निघाली आणि त्या पाईपाच्या लांबून असा गोल राऊंड घातला, पण तिला काही दिसलं नाही. ती परत झाडाखाली आली आणि परत खेळायला लागली. आता जेव्हा जेव्हा तिला अशी भास होऊ लागली ना तेव्हा तेव्हा ती तिच्या आईकडे बघू लागली. तिला थोडी थोडी भीतीसुद्धा वाटायला लागली ना, त्या कारणामुळे ती तिच्या आईकडे सुद्धा बघायला लागली. तिची आई तिच्या नजरेनं दिसू लागली. नॉर्मलशी बाहेर काम करते, त्या धुऱ्याचं गवत वगैरे कापतीये, तसं हिच्या आईला, आपल्या मायाला तिची आई दिसू लागली. तर मग पुन्हा ती खेळण्याच्या नादामध्ये लागली आणि लागता लागता अचानक तिला पुन्हा भास झाला की कुणीतरी आवाज दिला आणि तिच्याकडे कुणीतरी बघते. माया स्टॉप झाली, पाठीमागं वळली आणि तिचे पायपाचा तुकडा पडलेला होता ना तिकडं बघायला लागली त्या बाराकडं. तर तो जो पाईप होता तुटलेला, त्या तुटलेल्या पाईपामधून एक छोटीशी वस्तू तिला बाहेर आल्यासारखी दिसली. मग ही थोडं लक्ष देऊन बघायला लागले की नेमकी ती वस्तू आहे काय. आणि बघता बघता ती वस्तू हळूहळू हळूहळू त्या पाईपाच्या बाहेर अशी यायला लागली. आणि ती वस्तू कमीत कमी हाताक्षी अशी बाहेर आली ना, त्यावेळेस मायाच्या पायाखालची जमीन सरकली. कारण की त्या जुनाट जंगाटलेल्या पाईपामधून कुणाचं तरी डोकं बाहेर आलं होतं.
आणि ते नॉर्मलचं डोकं दिसत नव्हतं, ते खूप भयानक डोकं दिसत होतं. त्याच्या डोक्याच्या चेहऱ्यावरचा पूर्ण कातडं सडलेलं होतं, काय कातडं तर खाली असं गळून पडलेलं होतं. आणि त्या डोक्याचे जे केस आहेत ना ते लांब लांब होते, डोळे विचित्र प्रकारचे होते, काळे भोर डोळे, आणि अर्ध दाभाडाचं जे रक्त आहे ते खाली आपलं सॉरी कातडं आहे ते खाली पडलेलं, डोळे काळे भोर, लांब लांब केस, खूपच खूपच जास्त भयानक. आणि त्या सडलेल्या चेहऱ्यावर माशा गणगणत आहेत, भुम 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 भुम, इकडून तिकडून तिकडून तिकडून. मायाने ते बघितलं, मायाच्या अंगावर काटा उभा राहिला. आणि ही जशी जशी भ्यायला लागली तिचा चेहरा आहे ना तो हसायला लागला आणि तो एकदम हसा जोरात हसला आणि हिला ते हसणं ऐकू आलं. माया गरकन फिरली, आपल्या आईला बघितलं तर आई फार लांब जाऊन तिकडं असे काम करत होती, कमीत कमी 150 ते 150 100-150 फुटावर. माया ओरडण्याचा प्रयत्न करते पण मायाचा आवाज मायाच्या शरीरामधून बाहेरच येत नव्हता. आणि तेवढे तिच्या कानावर आवाज आला की बाबा कुणीतरी त्या पायपामधून उडी खटकर खाली खाल्ली आहे. तसं माणसाला आवाज येतो ना उडी खाल्लेली चाललेलं, तसं मायाला कळालं की हा ती वस्तू आता बाहेर आलेली आहे. त्यामुळं माया ओरडण्याचा प्रयत्न करत करत तिच्या आईकडं पळत सुटली जोरात. आणि पळता पळता तिला असा भास व्हायला लागला की तिची वस्तू आहे ना ती माझ्या पाठीमागाशी पळत येते. असं वाटत नाही का एखादा आपण पळतोय ना आपल्या पाठीमागं जर कोणी पळत असलं तर आपल्याला त्याचा आवाज येतो खटखट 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 खट अशा प्रकारचा. हिला पण तसंच अनुभवायला लागला आणि ही इतक्या जोरात पळायला लागली, ओरडायला लागली आणि असं वाटू लागले की कधी कधी ही हिच्या आईपाशी जाते. आणि कधी कधी तर हिला असं वाटू लागले की आता मागच्या वस्तूनं मला पकड, आता मागच्या वस्तूनं मला पकड आणि यांना पकडल्याच्या नंतर माझं काय खरं नाही. पण हिनं मागं वळून बघितलं नाही. मग देवाची कृपा म्हणावं की काय की तोंडातून आवाज बाहेर आला आणि तिच्या आईला ऐकू आला. तिच्या आईनं मागं बघितलं तर ती पळत पळत आपल्याकडे येते. तिच्या आईनं हातामध्ये असलेला जो विळा आहे तो तसाच खाली टाकून दिला आणि मायाकडे जोरात धाव घेतली. तिच्याजवळ आली, मायाने तिला मिठी मारली. आता आई आई म्हणल्याच्या नंतर काय असतं, ती पण भिली आणि तिला विचारायला लागली की बाळा काय झालं, तू का धावतीस, कोणी तुला काय केलंय का, की कोणी आलंय का, काय काय तुला दिसलंय काय नेमकं, तू अशी धावतीये का? पण मायाला बोलता येत नव्हतं, तिच्या तोंडामधून बरोबर व्यवस्थितशीर शब्द येत नव्हते. ती फक्त त्या दिशेने हात दाखवू लागली असा. आणि जी मायाची आई आहे ती तिकडं असं बघू लागली पण तिला कुणीही दिसलं नाही. ती सगळीकडे असं निरखून बघण्याचा प्रयत्न केला तिला, पण तिला दिसलंच कुणी नाही. जी माया होती ती फार भिलेली होती. तिच्या आईने ते काम अर्ध्यातच सोडलं आणि घरी आली. घरी आल्याच्यानंतर बाबा तिला सविस्तीशीर बसवलं, विचारलं. विचारल्याच्या नंतर तिने जो काय प्रकार झालेला आहे आपल्यासोबत तो सगळा प्रकार तिने तिच्या आईला वडिलाला सांगितला.
आणि त्या दिवशी मस्त निवांतपैकी सगळेजण जेवून झोपी गेले. पण रात्र झाली की मायाला ताप आली आणि ती ताप 3 ते 4 दिवस तिच्या अंगामधून निघले नाही. ताप एवढी भयंकर की खूपच जास्त, अंगाला असे चटके बसली, एवढी मोठी ताप तिच्या अंगामध्ये घुसलेली. तिला डॉक्टरांना दाखवलं, डॉक्टरांना पण ती ताप आवरली नाही. ती ताप एकदम अशी तापलेली, एकदम खतरनाक पद्धतीनं. मग मायाच्या आईने त्यांच्या कुलदेवीचा अंगारा घेतला आणि तिच्या कपाळाला लावला. तेव्हा कुठंतरी मायाला बरं वाटलं आणि त्या दिवशीपासून माया थोडीशी सावधच राहते. आणि आता माया यांचं लग्न झालेलं आहे राहुल बर्डे यांच्याशी आणि ही स्टोरी त्यांच्या नवऱ्यानेच आपल्याला पाठवलेली आहे, राहुल बर्डे भाऊंनी. आणि ही स्टोरी इथं संपते. त्यामुळे मी तुम्हाला सुरुवातीला म्हणलं होतं की बाबा जर घरामधलं लेकरू अचानक कुठून तरी ओरडायला लागलं आणि येऊन तुम्हाला काही वस्तू दाखवायला लागलं, तिकडं बोर्ड दाखवायला लागलं, तर त्याच्यावर असा थोडासा विश्वास दाखवा, त्याच्यासोबत तिथं जा, काय आहे ते बघा आणि काही नसेल तर त्याला तुम्ही हे करून द्या, कन्फर्म करून द्या की हां इथं काही नाही आहे, तुला भास झालेला आहे. पण काही गोष्टी अशा असतात की त्या भास नसतात. तुम्ही ते ईट पिक्चर बघितलं असेल बघा, एक जोकर असतो मोठा असा खतरनाक पद्धतीने डेंजरस असतो तो, हॉलिवूडचा मूवी आहे ती ईट. तुम्ही जर बघितली असेल तर तुम्हाला माहीत असेल, तो लहान लेकरांना फुगे देतो, लाडाने बोलवतो आणि जेच का लहान लेकरू तिथं जवळ गेलं की तो खापकन त्याला खाऊन घेतो, एवढं मोठं तोंड वासून. तर काही गोष्टी असतात ज्यांना विश्वास करायचा असतो ना ते विश्वास करतात. आणि माझं म्हणणं तर असं आहे की सकारात्मक गोष्टी जर आहेत तर नकारात्मक गोष्टीसुद्धा आहेत. एखाद्या शिक्क्याला एकच बाजू नसते, दोन्ही बाजू असतात. आपल्या अंगामध्ये जर चांगले गुण असतील तर वाईट गुण असतीलच आणि या जगामध्ये देव असेल तर भूतं तर असतीलच. तर मंडळी, आजची स्टोरी कशी वाटली? स्टोरी जर आवडली असेल स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्यापाशी असा एखादा रिअल इन्सिडेंट असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक ईमेल ID दिलेला आहे किंवा त्याच्या खाली एक व्हॉट्सअप नंबर दिसेल. तुम्हाला ज्यावर सोपं पडेल त्यावर तुम्ही मला तुमची स्टोरी पाठवू शकता. तर चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत राम राम. आणि हां, स्टोरीमध्ये काही शब्द चुकले असतील, कसं आहे ना, ही स्टोरी मी आत्ताच वाचली आहे आणि आत्ताच रेकॉर्ड करतो आहे, कारण की मला थोडंसं काम आहे, त्यामुळं मी काही चांगले म्हणजे शब्द यूज नाही करू शकलो. गावंढळ पद्धतीमध्ये कसं बोलतो ना आपण, तशा पद्धतीने मी बोलण्याचा प्रयत्न केला आहे साधा साधा. तर काय चूक झाली असेल तर माफी असावी. चला तर भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये.